नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर अखेर पोलीस भरतीची जाहिरात आली. तर मुंबई लोहमार्ग सातशे त्रेचाळीस पदांसाठी ही ॲडव्हर्टाइजमेंट असणार आहे. त्याबद्दल आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की ॲडव्हर्टाइजमेंट कशी आहे आणि कोणत्या कोणत्या किती वॅकन्सीज आहेत, म्हणजे विभागानुसार जसं की प्रकल्पग्रस्त, प्रोजेक्ट अफेक्टेडला किती आहेत, महिलांसाठी किती आहेत, याबद्दल आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. आणि फॉर्म फिलिंग स्टार्ट होत आहे उद्यापासून आणि सगळ्यांचेच सर्व जे जिल्हानिहाय आहेत त्या त्या अधीक्षकां आयुक्तांद्वारे काय करण्यात आलेले आहेत, फॉर्म स्टार्ट करण्यात आलेले आहेत. तर याबद्दल आपण डिटेलमध्ये पुढे बघूया. तर जी इन्फिनिटीची Police Bharti दोन हजार पंचवीसची जी बॅच आहे, जी टोटल पदांसाठी जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे आपली पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठी. तर ज्या कोणी विद्यार्थ्यांचं पोलीस भरतीचं जे स्वप्न आहे ते आता लवकरच पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला अभ्यासाला आता तयारी लागायचं आहे आणि फोकसली छान अभ्यास करायचा आहे. याबद्दल काही डाऊट असेल तर तुमच्यासोबत इन्फिनिटी अकॅडमी आहेच. परंतु जर तुम्हाला जर बॅच सपोज परचेस करायची असेल तर यासाठी तुम्हाला पी डी एफमध्ये नोट्स केल्या जाणार आहेत. तसेच आता लाईव्ह लेक्चरसुद्धा लवकरच स्टार्ट होत आहेत, कारण की तुमचं प्रिपरेशन व्हावं, जास्तीत जास्त रिव्हिजन व्हावी, त्यासाठी बॅचेस स्टार्ट होत आहेत. आणि यासाठी जी फीज असणार आहे ती चारशे नव्याण्णव रुपये असणार आहे. आणि याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्हाला जो आपला नंबर आहे इन्फिनिटीचा त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, nine double two six zero one eight one eight one या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आपण ती ॲडव्हर्टाइजमेंट बघू जी पोलीस शिपाई या पदासाठीची आहे. आता हे बघा, सातशे त्रेचाळीस पदे भरण्यासाठी, ठीक आहे, सातशे त्रेचाळीस पदे भरण्यासाठी पोलीस शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे. तर टोटल जी पदे आहेत ती किती आहेत, सातशे त्रेचाळीस पदे असणार आहेत. त्यामध्ये जे आता आरक्षण आहे शंभर टक्के ओव्हरऑल करून सर्वसाधारण, महिलांचं, प्रकल्पग्रस्त, प्रोजेक्ट अफेक्टेड, भूकंपग्रस्त या सर्वांचे जे आहेत विभागानुसार वॅकन्सीज आपण बघणार आहोत. तर जे सर्वसाधारण पदांसाठी आहेत तसे टोटल ओपनसाठी दोनशे एकवीस जागा आहेत. त्यानंतर महिला तीस टक्के, त्यासाठी टोटल दोनशे तेवीस जागा असणार आहेत. त्यानंतर पाच टक्के जे खेळाडूंचं आरक्षण आहे त्यासाठी अडतीस जागा असणार आहेत आणि अराखीव वर्गासाठी दहा आहेत. ठीक आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त जे पाच टक्के आरक्षण आहे त्यासाठी सुद्धा टोटल जे जागा असणार आहेत त्या थर्टी एट असणार आहेत. त्यानंतर भूकंपग्रस्त दोन टक्के यासाठी चौदा जागा आहेत. त्यानंतर माजी सैनिक पंधरा टक्के जे आरक्षण आहे त्यासाठी एकशे अकरा जागा असणार आहेत. त्यानंतर अंशकालीन पदवीधर पाच टक्के यासाठी अडोतीस, पोलीस पाल्य तीन टक्के त्यासाठी बावीस आणि त्याच्यानंतर गृहरक्षक दल पाच टक्के यासाठी अडोतीस अशा टोटल जागा असणार आहेत. त्यानंतर ऑर्फन म्हणजे जे अनाथ विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक अनाथ जी दिनांक जाहीर करण्यात आलेले आहे सहा.
सहा एप्रिल दोन हजार तेवीसमधील जी तरतुदीनुसार ज्या रिक्त पदांच्या एक टक्के ज्या जागा असतात त्या प्रकार प्रमाणे ऑर्फनसाठी अशा टोटल सात जागा वॅकंट ठेवण्यात आलेल्या आहेत. तशी टोटल ही पदभरती सातशे त्रेचाळीस जागांसाठी असणार आहे. यासाठी फॉर्म फिलिंग लवकरच आता स्टार्ट होत आहे आणि तसेच इतर विभागाच्या सुद्धा फॉर्म्स स्टार्ट होत आहेत, तर तिथे सुद्धा फॉर्म भरायचा आहे. कसं जागा भरायच्या आहेत, कोणता फॉर्म भरायचा आहे याबद्दल आपण डिटेलमध्ये पुढे बघणारच आहोत. तसेच तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला रेडी ठेवायचे आहेत. ज्यांचं E W S, S E B C, O B C तसेच इतर संवर्गाचं आहे, S C S T caste certificate, ते तुम्हाला व्यवस्थित डॉक्युमेंटेशन रेडी ठेवायचं आहे. त्याबद्दल सुद्धा तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लवकरच आता आपण पोलीस भरतीचं प्रिपरेशन करणार आहोत, त्यासाठी जे लागणारे लाईव्ह सेशन्स आणि त्यासाठी जे लेक्चर्स आहेत ते लवकरच स्टार्ट होणार आहेत. त्यामुळे चॅनलला कंटिन्यू करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. Thank you.